मोठ्या प्रमाणामध्ये लोक जातील असं दिसतं आहे. खास करून मी आत्ता ज्या नॅशनल हायवेवरती उभा आहे अंतरवाली सराटीच्या जवळ, तिथे दहा मिनिटामध्ये तीन मोठे छोटे छोटे हा ज्याला आपण हत्ती म्हणतो आपल्या प्रचलित भाषेमध्ये, असे टेम्पो जाताना दिसलेत. कदाचित ते लाईव्ह सुरू असताना सुद्धा अनेक वाहनं त्या दिशेनं जाताना दिसतील. मनोज जरांगेंचं मत आहे की पंचावन्न लाख लोक येतील. मला असं दिसतं आहे की अंतरवाली सराटी आणि मग वेगवेगळ्या दिशेनं मुंबईच्या सोलापुरातनं लोक जातील, लातूरमधनं जातील. आता बघा, हे बघा, आ, बघ प्रज्ञा, मी आता म्हणालो आणि ही दृश्य लगेच एक, दोन आणि ही तीन, ही तीन लोक आता अंतरवाली सराटीच्या दिशेनं जाताना दिसतात. त्यापैकी एकाला मी थांबवलंही. तर आता ज्या पद्धतीची तयारी करून लोक निघालेले आहेत, आपल्या प्रेक्षकांना हे दाखवायला पाहिजे की आत्ता मी इथे उभा होतो आणि लगेच लोक निघालेत अंतरवाली सराटीच्या दिशेनं. गाद्या वगैरे टाकलेल्याच आहेत त्यांनी. आणि कुठून गाव?
नांदेड.
नांदेडवरून निघालेत बघा, म्हणजे नांदेडच्या दिशेने निघालेले हे लोक. आणि हे पण बघा, हे दुसरं वाहन किती वाजता निघाले होते? हा, अकरा वाजता.
रात्री अकरा वाजता. हा.
काय काय सोय केली गाडीत?
सगळी जेवायची, झोपायची सगळी व्यवस्था आहे.
हा, सगळी सोय केलेली आहे. मामा, वय किती आहे?
वय आमचं साठ.
साठ वर्ष वय आहे आणि ही सगळी तयारी घेऊन लोक निघालेले आहेत. आत्ताच मी एवढ्याच सात आठ मिनिटाच्या अंतरामध्ये प्रज्ञा जवळपास चार ते पाच असे छोटे छोटे, ह्याला काय हत्ती म्हणतो ना आपण, छोटा हत्ती, अशोक लिलँड, अशोक लिलँड घेऊन निघालेले आहेत.
अशोक
आणि जसं काल मी मनोज जरांगे पाटील यांना बरेच प्रश्न विचारले चाळीस पंचेचाळीस मिनिटाच्या त्या मुलाखतीमध्ये, त्यांचं असं मत होतं की न्यायालय आम्हाला सूट देईल. मी त्यांना हेही म्हणालो की तुम्ही गाफील राहिलात का, की ज्याच्यामध्ये तुम्हाला कळलंच नाही की अशा एक दोन जनहित याचिका आलेल्या होत्या आणि त्या जनहित याचिकेमध्ये तुम्हाला न्यायालय परवानगी देणार नाही त्याचा अंदाज नव्हता. त्यानंतर मात्र ते असं म्हणाले की आता न्यायालयात पुन्हा आम्ही जाऊ, आमचे मराठा बांधव ह्या दाखवा नाही मला किती लोक आहेत तुझा?
तीस.
हा, तीस तीस लोक, एकच गाव.
तीस लोक. हा, एका गावातून आहे सर. हा, एक काप कापशी गुंफा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
कोणतं गाव? नांदेड जिल्हा, कापशी, हा, लोहा तालुक्यातले.
लोहा तालुका. कापशी खुर्द.
कापशी खुर्द, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
किती लोकसंख्या गावची?
ती गावची दीड हजार.
दीड हजार मधनं तीस लोक निघाले.
आणखी यालेत की महाग
माग आहेत ना सर गाड्या?
किती लोक?
चार गाड्या आहेत.
दहा गाड्या आहेत आणखी.
दहा गाड्या आहेत.
हां.
दीड हजार लोकसंख्येच्या गावातनं थोडं निकेतन मागच्या बाजूला जा. हा वाईड फ्रेममध्ये पण आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवू की हे तीस एक लोक आता तीन छोटे छोटे हत्ती वगैरे घेऊन निघालेले आहेत. याचा अर्थ असा की अंतरवाली सराटी आणि मग वेगवेगळ्या ठिकाणातनं मोठ्या संख्येनं वाहनं निघतील असं दिसतं आहे. जसं मनोज जरांगे पाटील म्हणत होते की पंचावन्न लाख लोक येतील आणि त्यांना पाठवण्यासाठी तीन कोटी लोक येतील. अर्थात एवढा मोठा जरी आकडा नाही झाला तरी आपण कल्पना करू शकतो की मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक जाम होण्याची शक्यता आहे. हे बघा, ज्याला कुणी ट्रॅपमध्ये अडकवलं हो, आ ट्रॅपमध्ये कुणी अडकवलं?
ठीक आहे, ज्याला ट्रॅपमध्ये अडकवण्यासाठी अख्खं सरकार कामाला लागलं आहे, म्हणजे बंदे में कुछ तो दम है वगैरे. तर आता अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये ना- अ, अ, प्रज्ञा लोक निघतील, निघतायत. सकाळी सहाच्या पासनंच मी हा हायवेवरून वाहनांचा ताफा अ, अंतरवली सराटीच्या दिशेनं निघालेला बघितला आणि न्यायालय आपल्याला सूट देईल असं त्यांना वाटतं आहे. काल जे ओ एस डी आले होते मुख्यमंत्र्यांचे, ते फक्त मार्ग कोणता आहे ते समजून घेण्यासाठी आले होते. सरकारनं सुद्धा आता बहुता अशी तयारी केलेली आहे की हे आंदोलन होऊ द्या आणि आंदोलनासाठी एक रस्ता काढून द्या, अशा दृष्टीनं सरकारचा प्रयत्न दिसतो आहे. मला एक लक्षात घ्यायला पाहिजे की कायद्याच्या चौकटीमध्ये मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीनं मागण्या करतायत त्याची पूर्तता करणं सरकारला कायद्याच्या चौकटीमध्ये शक्य नाहीये. फक्त काय आहे की त्या ज्या आठ मागण्या आहेत त्यातल्या ज्या दोन मागण्या आहेत त्या त्यांना असं वाटतं की सरकार मान्य करेल. कोणत्या दोन मागण्या? तर मुख्यत्वे गॅझेटमध्ये ज्यांच्या नोंदी आढळून आलेल्या आहेत अशा लोकांच्या दृष्टीनं सरकारनं त्या सगळ्यांना सरसकट आणि त्यांच्या नातलगांना मान्यता द्यावी, एक. दुसरं त्यांचं असं म्हणणं आहे की जे लोक अ, मधल्या काळामध्ये ज्यांच्या नोंदी पंचावन्न लाख लोकांच्या आढळून आलेल्या आहेत तर त्या नोंदींना त्यांचं व्हॅलिडिटी करून त्या नोंदीप्रमाणे त्यांच्या जवळच्या मंडळींना सुद्धा अ, प्रमाणपत्र इश्यू करावीत. ह्या दोन मागण्यावरती कदाचित सरकार विचार करू शकेल. कारण असं आहे की जेव्हा म- नोंदी सापडलेल्याच आहेत तर सापडलेल्या नोंदीच्या प्रमाणे कुणबी ज्यांची नोंद आहे त्यांना तर आरक्षणाच्या नियमाप्रमाणे आरक्षणाचा लाभ द्यावाच लागेल. आता दुसरा जो मुद्दा आहे की मातृसत्ताक की पितृसत्ताक, त्याच्याबद्दल कायदा स्पष्ट आहे, त्यामुळे तिथे काही तडजोड होईल असं मला वाटत नाही. सरसकटचा जो मुद्दा आहे त्याच्यावरती मला असं दिसतं की दोन पावलं मागं आलेले आहेत जरांगे पाटील. माझ्या पहिल्या मुलाखतीमध्ये पण आपल्या आणि आता कालच्या मुलाखतीमध्ये पण ते म्हणाले की एक पाऊल मी मागं यायला तयार आहे की सरसकट मराठा समाजाला अ, कुणबीचा लाभ द्या, तसं होणार नाही आणि कायद्याच्या चौकटीवरती ते बसणार नाही. जो मगाशी मोहसिननी मुद्दा मांडला तो बरोबर आहे, कारण मधली दृश्य दाखवत असताना मी हेही सांगतो की सरकारकडनं फारसे प्रयत्न होताना दिसत नाहीत. जर ते येणार असतील तर येऊ देत, शांततेत आंदोलन होत असेल तर होऊ दे, अशी सध्या सरकारची भूमिका दिसते आहे. आणि जर मुंबईमध्ये स्पेशल कॉरिडॉर करून आपल्याला सरकारनं तिथं यायची व्यवस्था केली तर आपणही तिथं येऊ, शांततेत आंदोलन करू, अशी त्यांची भूमिका आहे. म्हणजे आंदोलनावरती सरकार पण दिसतं आहे की ठीक आहे, आंदोलन होत असेल, लोकशाही मार्गाच्या चौकटीत होत असेल तर होऊ देत. जरांगे पाटलांचंही असं मत आहे की आमचा जरी सण असला तरी आम्ही तिकडे तो विसर्जित करू गणपती बाप्पा, आम्ही पण आंदोलन करणार. आंदोलन ह्या मुद्द्यावरती दोन्ही बाजूनं दिसतंय की तयारी आहे. कायदेशीर तिढा जो आहे तो मला वाटत नाही की एवढ्या लवकर सुटेल. पुन्हा तेच एकदा प्रेक्षकांना छोटंसं दाखवू की तयारी तर लोकांनी खूप केलेली आहे. वर एक असा अ, वेगळा जरा पोटमाळा म्हणतो आपण छोटासा, तसा पोटमाळा केलाय. आणि आत्ता सकाळची दृश्य जर बघितली आपण तर एकाच गावातनं निघाले तीस पस्तीस हे लोक आहेत आणि आत्तापर्यंत पंधरा वीस वाहनं ह्या अंतरवली सराटीच्या दिशेनं मला जाताना दिसलेत. निकेतन, हे आपण जरा तरुणापासून याची सुरुवात करू. कोण आहे? कायद्याचा तिढा आहे, शक्य नाही आहे कायदेशीर दृष्ट्या देणं आंदोलन आरक्षण.
नाही, जोपर्यंत आम्हाला मराठा आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही मागं हटणार नाही.
हं.
जरांगे पाटील म्हणतील ते आम्ही करत.
पण काय कायदा असतो नांदेडकर, कायदा पाळावा लागतो, नियम बघावे लागतो.
कायदा आम्ही कायद्याप्रमाणेच चालत आहोत, कायद्याच्या चौकटीमध्येच आम्ही करत.
होय, आ, कायदा वगैरे काही प्रकार आहे का नाही? काही नियम काय काय तुम्हाला द्यायचं आरक्षण म्हणलं सगळं
कोणता प्रकार? आरक्षणच पाहिजे आम्हाला.
पाहिजे काही करून.
हो हो, काही करून.
कायदा वगैरे असतो, नियम असतात. सरकारचं म्हणणं काय असं, आणि हे खरं आहे की चोप अठ्ठावन्न लाख ज्या नोंदी आढळून आलेल्या आहेत ते ह्यापूर्वी आढळून आलेल्या नव्हत्या. ह्या लोकांचा प्रज्ञा का विश्वास आहे, तर जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे अठ्ठावन्न लाख लोकांना नोंदी मिळाल्या. त्यातल्या अनेक लोकांना कोणाला मेडिकल ॲडमिशन मिळालं, कोणाला व्यावसायिक शिक्षणासाठीचे प्रवेश मिळाले, पण तरी सरसकट आणि ह्या सगळ्या गोष्टी नाही शक्य,
सरसकट अजून मिळालेलंच नाही आरक्षण.
मिळणार पण नाही सरसकट, कारण त्याचा नियम आहे.
होय हो, नियमात बसूनच, नियमात जे बसून जे मागाले आरक्षण आपण त्या याच्यासाठीच नियमात बसूनच ओबीसीमध्येच आरक्षण द्या, याच्यामध्ये हे तरतूद करून वाढून पण द्या म्हणून लागले.
हं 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 बर.
म्हणजे असं नियमात बसायसारखंच द्या, पण का टिकायसारखं द्या.
पण आता असं आहे की ओबीसीत एवढा एक आधीच एवढ्या मोठ्या जाती आहेत, त्यात मला घ्यायचं असं ओबीसीना वाटतं की त्यामुळे आपलं किती नुकसान होणार.
हां,
गावगाड्यातले परीट आहेत, धोबी आहेत, वडार आहेत, छोटे छोटे समाज आहेत, त्या समाजानं काय करायचं?
अहो स सर्व समाजाला घेऊन चालणारा हा मराठा समाज आहे.
बर.
मग या मराठा समाजावरच काय एवढा अन्याय? याच्यावर अन्याय होतो की नाही? काय सगळे श्रीमंत नाहीत, गरीब बी आहेत, रोजदार बी आहेत. मग याच्यावर अन्याय व्हायला की नाही हा मराठावर?
हम्म.
मग याच्यासाठी काहीतरी करावं लागेल की नाही? याच्यासाठी जे शरद जोशी म- आपलं अं, यानं म्हणतील मनोज जरांगे पाटील त्याच्या संघ आम्ही.
हम्म. तुम्ही काय शरद जोशीच्या आंदोलनात होते काय पूर्वी?
हो होते.
मग आता प्रश्न शेतीचा आहे का आरक्षणाचा आहे?
शेतकरी आरक्षणाचा आहे.
आरक्षणाचा. तर हा विश्वास जो आहे ना प्रज्ञा, की कायदा काय म्हणतो बघा. आणखीन अशी किती वाहनं आता जाताना मला दिसत आहेत आंतरवली सराटीच्या दिशेनं. कायदा काय म्हणतो, नियम काय म्हणतो, यापेक्षा लोकांना असं वाटतं आहे की आम्हाला, आम्ही अडचणीत आहोत, आम्हाला ह्यातनं कुठून तरी मार्ग काढला पाहिजे सरकारनं, आणि मनोज जरांगे पाटीलच ते काढू शकतात. एवढ्या किती आता प्रज्ञा किती वाहनं जाताना दिसत आहेत, म्हणजे असं दिसतं आहे मला की ह्या आंदोलनाचं स्वरूप हे मोठं होऊ शकतं. एवढ्या आपल्या आत्ताच्या पंधरा वीस मिनिटाच्या लाईव्हमध्ये पन्नास साठ वाहनं अंतरवली सराटीच्या दिशेनं गेलेली आहेत. संख्या वाढेल, इथंच लोक येतील असं नाहीये, तर सोलापूर असेल, लातूर असेल, नांदेड असेल. आता हे नांदेडकर एवढ्या दूर अंतरावरून आलेले आहेत, ते थेट कदाचित मुंबईच्या दिशेनं जा जातील, अहिल्यानगरच्या दिशेनं जातील. कायदा काय सांगतो, नियम काय सांगतो, किती सरकारला करणं शक्य आहे, ह्यापेक्षा आमचा प्रश्न मिटवला पाहिजे, हा लोकांचा आजच्या ह्या आंदोलनामागचा भाव आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्यावरती लोकांचा कमालीचा विश्वास आहे. म्हणजे एक प्रकारचं असं प प्रदीर्घ काळानंतर नेतृत्व मी बघतोय. त्यांनी शरद जोशींचा उल्लेख केला की डिकास्ट झालं होतं ते आंदोलन शरद जोशींचं, की कुणीही जातपात न मानता शरद जोशीच्या आंदोलनामध्ये लोक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. आज मनोज जरांगे पाटील यांची क्रेडिबिलिटीच इतकी जास्त आहे की त्यांच्यावर असलेल्या मोठ्या विश्वासामुळं हे लोक आपलं सगळं सोडून सण बी साजरा करायचा नाही का? आ
आमचा सण आरक्षण हाच आमचा सण.
आणि गणपती बाप्पा
आमच्या सोबत गणपती आम्ही गाडीत बसवणार, आज बसवणार, आज आज आहे ना.
कुठे? एक फक्त आपले आज गणपती पण असे मला बरेच लोक भेटले प्रज्ञा की ज्यांनी गणपती बाप्पा पण गाडीत घेतलाय. एक जो कायद्याचा तिढा म्हणजे नियमाचा तिढा निर्माण झालाय की बॉम्बे हायकोर्टाने सांगितलं की नाही तुम्हाला परवानगी, तर तिथे असं केलंय लोकांनी की आपण गणपती घेऊन जायचा बरोबर, आणि हे सरकारला काल लक्षात आलं असावं कारण आपल्या लाईव्हमधनं ते पहिल्यांदा आलं, गणपती बाप्पाच घेऊन आम्ही गोरेगावला जाऊ, गणपती मूर्तीचं विसर्जन करायला कुणाचा प्रतिबंध आहे, असा एक नवा यातनं तोडगा लोकांनी स्वतःसाठी काढला असं दिसतंय. कारण मी मनोज जरांगे पाटलांना विचारलं हे काही तुम्हाला विचारून असं लोक म्हणतात का, ते म्हणाले असं काही नाहीये, आम्ही पुन्हा न्यायालयामध्ये जाऊ आणि परवानगी घेऊ. जय्यत तयारी दिसते आणि वाहनांची संख्या वाढेल. प्रज्ञा.